नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने कर्नाटक पद्धतीने उप्पीट तयार करूया. हे उप्पीट तयार करण्यासाठी मी केशरी रवा वापरला आहे. या रव्याला गव्हाचा रवा असेही म्हणतात. हा रवा बारीक रव्यापेक्षा थोडासा जाडसर असतो. तर आज आपण याचे उप्पीट तयार करूया. दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहे. एक वाटीभर ताजे हिरवे वाटाणे घेतले आहेत. दोन वाट्या फ्रेंच बीन्स तिरक्या आकारात चिरून घेतले आहेत. दोन गाजरे किसून घेतली आहेत. दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत. सात ते आठ हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत. अर्धा किलो केशरी रवा घेतला आहे. हा रवा आपण सगळ्यात आधी मोजायचा आहे. रवा जितका असेल त्याच्या दुप्पट पाणी आपण गॅसवर दुसऱ्या बाजूला तापण्यासाठी ठेवायचे आहे. यामुळे रवा भाजेपर्यंत पाणी चांगले उकळते. चला तर आता वेळ न दवडता आपण उपीट तयार करूया. गॅसवर जाड तळाची कढई तापण्यासाठी ठेवली आहे. यामध्ये थोडे तेल घालूया. तेल आता चांगले तापले आहे. यामध्ये एक मोठा चमचा जिरे घालते. थोडीशी कढीलिंबाची पाने घालते. आता चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. या हिरव्या मिरच्या फोडणीमध्ये चांगल्या तळूया. आता यामध्ये चिरलेला कांदा आणि हिरवे वाटाणे घालूया. कांदा फोडणीमध्ये गुलाबी रंगावर चांगला परतूया. आता यामध्ये फ्रेंच बीन्स घालूया. आता शिल्लक राहिलेल्या सगळ्या भाज्या घालूया. एक चमचा मीठ घातला आहे. आता या भाज्या फोडणीमध्ये चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत.
हे बघा, या भाज्या आता चांगल्या शिजल्या आहेत. आपण या भाज्या शिजताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे या भाज्यांना छान चव येईल. आता हा केशरी रवा घालते. हा रवा फोडणीमध्येच चांगला भाजायचा आहे. गॅसवर मंद आचेवरच आपण हा रवा भाजूया. यामध्ये चवीप्रमाणे बारीक मीठ घालते. मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये दोन चमचे साखर घातली आहे. गॅसवर एका बाजूला रवा मोजून त्याच्या दुप्पट पाणी तापण्यासाठी ठेवले होते, ते सुद्धा आता चांगले उकळले आहे. आपला रवा सुद्धा चांगला खमंग असा भाजून तयार आहे. आता यामध्ये हे उकळते पाणी घालूया. हे पाणी घालताना गॅसची फ्लेम अगदी बारीक करायची आहे, यामुळे हे पाणी आपल्या अंगावर उडत नाही. आता कढईवर झाकण ठेवून एक वाफ देऊया. तोपर्यंत आपण या जांभीराचा रस काढूया. याऐवजी तुम्ही लिंबाचा रस सुद्धा घालू शकता. आज मी उपीटासाठी एका जांभीराचा रस घेणार आहे. आता दोन मिनिटे झाली आहेत, मी झाकण उघडते. हे बघा, या उपीटातील पाणी आटले आहे. यामध्ये हा जांभीराचा रस घालते. तुम्ही लिंबाचा रस सुद्धा घालू शकता. आता हे उपीट चांगले सरमिसळ करूया आणि पुन्हा एक वाफ देऊया. गॅसवर मंद आचेवर आपण या उपीटाला वाफ द्यायची आहे. हे बघा, आता दोन मिनिटांनी मी झाकण उघडले. आपले उपीट आता तयार आहे. हे उपीट चवीला मस्तच लागते. आता हे उपीट आपण सर्व करूया. हे सुपारीच्या झाडाचे साल आहे, याला विरी असे म्हणतात. तर आमच्याकडे जेवतेवेळी या विऱ्या घेतल्या जातात. आता यावर मी उपीट वाढते. आता तूप वाढते. तुपाऐवजी तुम्ही नारळाचे तेल सुद्धा घेऊ शकता. आता थोडेसे ओले खोबरे घालूया. फिल्टर कॉफी तयार आहे. कालच मी आवळ्याचे लोणचे केले आहे, ते सुद्धा वाढते. आज हे उपीट मी सकाळच्या नाश्त्यासाठी तयार केले आहे. हे बघा, हे आवळ्याचे लोणचे मी तयार केले आहे. आता दोन केळी ठेवते.
आता आपला नाश्ता तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.